Madha Lok Sabha मतदारसंघातील उमेदवार निश्चित करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात गेल्या अनेक दिवसांपासून विचारमंथन सुरू आहे. आधी रासपच्या महादेव जानकर यांना थेट ऑफर देऊनही ते महायुतीसोबत गेल्यानं शरद पवारांची नाचक्की झाली. त्यानंतर आता मोहिते पाटील कुटुंबालाही पक्षांतरापासून रोखण्यासाठी भाजपकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. भाजपनं पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेले मोहिते पाटील कुटुंब निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून प्रचाराला सुरुवात केली. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. ते तुतारी हाती घेण्याची शक्यता असून धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली. मात्र असं असलं तरी मोहिते पाटील कुटुंबाची नाराजी दूर करून त्यांच्यासोबत पॅचअप करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचा दावा पंढरपूरमधील भाजप नेते प्रशांत परिचारक यांनी केलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धैर्यशील मोहिते पाटील आणि जयसिंह मोहिते पाटील यांनी आम्ही तुतारी हाती घेणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. मात्र अद्याप मोहिते पाटील कुटुंबाचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झालेला नाहीये. मोहिते पाटील कुटुंब भाजपपासून दूर गेल्यास पक्षाला माढा मतदारसंघात मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपकडून विविध नेते मोहिते पाटलांशी संवाद साधत आहेत. याबाबतच प्रशांत परिचारक यांनी गौप्यस्फोट केलाय. मोहिते पाटील कुटुंबासोबत आमचे मागील चाळीस वर्षांपासून कौटुंबिक संबंध आहेत. प्रसारमाध्यमं म्हणत असली तरी अजून मोहिते पाटलांनी अधिकृतपणे तुतारी हातात घेतलेली नाहीये. आमचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंबासोबत अजूनही पॅचअपचे प्रयत्न सुरू आहेत. मागच्या निवडणुकीत निंबाळकर हे नवखे उमेदवार होते, पण आता पाच वर्षात त्यांनी भरपूर कामं करून नवनवीन कार्यकर्ते जोडलेले आहेत. त्यामुळे माढा लोकसभा भाजप मोठ्या मताधिक्यानं जिंकेल. मात्र नवीन माणसं जवळ येताना एकही जुना नेता अथवा कार्यकर्ता दूर जाऊ नये असा आमचा प्रयत्न आहे, असं प्रशांत परिचारक यांनी सांगितलंय. तसंच शरद पवारांच्या गोट्यात नेमकं काय हालचाली सुरू आहेत ते देखील पाहूयात. माढा मतदारसंघात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी देऊन आघाडी घेतली, पण घरातूनच उमेदवारीला विरोध झालाय. भाजपचे सोलापूर जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील वेगळ्या वाटेवर जाण्याची चिन्ह आहेत. त्यातच महायुतीतील ramraje naik nimbalkar हेही मोहिते पाटलांबरोबर आहेत. त्यामुळे माढ्यात वेगळंच राजकारण राजकारण रंगू लागलंय. या घडामोडीकडे sharad pawar हेही लक्ष ठेवून आहेत. त्यांनाही मतदारसंघात तगड्या उमेदवाराची गरज आहे. असा उमेदवार अकलूजच्या मोहिते पाटील किंवा फलटणच्या रामराजे यांच्या घरातूनच मिळू शकतो हेही स्पष्ट आहे. त्यामुळे पवार हे अशा उमेदवारासाठी गळ टाकून आहेत. गळ लागला तर ठीक, नाही तर दुसरे पर्यायही त्यांनी समोर ठेवल्याची माहिती मिळतेय. अशा कारणातूनच अजूनही पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार निश्चित झालेला नाहीये. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.